सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
अंकलीच्या कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरून चारचाकी कोसळून पती पत्नीसह तिघे जण जागीच ठार तर काही जखमी. उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. रात्री एकच्या सुमारास कोल्हापूरवरून सांगलीकडे येताना हा अपघात घडला. यामध्ये पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय छत्तीस, दोघे राहणार मारुती रोड, गावभाग, सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय एकवीस, राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी त्यांची नावे आहेत. तर समरजित प्रसाद खेडेकर वय सात, वरद संतोष नार्वेकर वय एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वय बेचाळीस, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत, तर यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.